कधी तुम्ही स्वतःलाच विचार केला आहे का? रोग फक्त वाईट लोकांना व्हायला हवेत, नाही का? जे माणसे मद्यपी असतात, तंबाखू खातात, इतरांना दुखवतात, त्यांना काही होत नाही. आणि जे लोक खूप चांगले असतात, जे नेहमी सत्य बोलतात, इतरांचे हृदय दुखवत नाहीत, सेवा करतात, तेच लोक आधी आजारी का होतात? हे अन्याय वाटत नाही का? देवाला हे दिसत नाही का? हा प्रश्न फक्त तुमचा नाही, हा एक मोठा आध्यात्मिक रहस्य आहे, ज्याचे उत्तर जाणून घेणे प्रत्येक साधकासाठी महत्त्वाचे आहे. याचे उत्तर आपल्याला कर्म आणि आत्म्याच्या प्रवासातून समजते. आपण आज जे अनुभवतो ते फक्त या जन्माचे नाही. आत्मा अनेक जन्मांपासून प्रवास करत आहे. प्रत्येक जन्मातील कर्म जमा होतात. काही कर्मांचे परिणाम लगेच दिसतात, काही काही वर्षांनी, तर काही पुढील जन्मात. त्यामुळे एखाद्या नेक माणसाला आजार झाल्यास तो फक्त या जन्मातील फळ नाही, तर मागील जन्मातील काही अधुरे कर्म असू शकतात. भगवद्गीतात श्रीकृष्ण म्हणतात, जसा तू करतोस तसाच भरावाच मिळतो. आजार म्हणजे कर्माचे फळ असू शकते. पण याचा अर्थ असा नाही की व्यक्ती चुकीची आहे, ती फक्त आपल्या आधीच्या कर्मांची जबाबदारी पार पाडत आहे. आजार फक्त शरीराची कमजोरी नाही, तो आत्म्याची तपस्या आहे. जसे साधक जंगलात बसून तप करतो, तसे काही आत्मा जन्म घेऊन आजारांच्या अग्नीतून जातात आणि आपली आत्मा शुद्ध करतात. सोनं आगेत तपूनच सुवर्ण बनतं, तसंच आत्मा आजारांच्या तपशीतून अधिक दिव्य बनते. जे लोक उच्चतेसाठी झेप घेतात ते आजार सहन करतात, पण कधीही तक्रार करत नाही. पंडित श्रीराम शर्मा आचार्यांचे शरीर बाल्यापासूनच दुर्बल होते. तरीही त्यांनी कधी तक्रार केली नाही. आजारातही लेखन केले आणि लाखो लोकांना जीवनाचा मार्ग दाखवला. त्यांनी लिहिले, हे शरीर ही सेवा करण्याची साधने आहे. जसे शरीर तुटतं तसे आत्मा अधिक मजबूत होते. संत तुकारामांचा जीवनही उदाहरण आहे. शरीर कमजोर आणि समाजाकडून तिरस्कार मिळत असतानाही त्यांनी रोज हरिपाठ केला. मीराबाईला विषाचा प्याला मिळाला, समाजाने त्यांना सोडले, तरी त्यांनी म्हटले, गिरधर गोपाल माझा आहे. या महापुरुषांनी आजाराला आत्मिक प्रवास मानले, फक्त शिक्षा नाही. आजही अनेक चांगले माणसे जे सेवा करतात, सत्य आणि प्रेमाने जीवन जगतात, गंभीर आजारांनी ग्रस्त होतात.
का? कारण अशा आत्मा सामान्य नसतात. ते आत्मिक स्तरावर अशी स्थिती अनुभवतात की शरीराची वेदना ही तपस्या बनते. असे लोक इतरांचे दुःखही स्वतःवर घेतात. जसे आई आपल्या मुलाच्या वेदना स्वतःहून स्वीकारते, तसे प्रेम करणारी आत्मा इतरांच्या कर्मांचे ओझे स्वतःवर घेत असते. आजाराला श्रद्धेने पहा. जे चांगले माणसे आजार सहन करतात त्यांना दुर्भाग्य मानू नका. ते साधारण आत्मा नाहीत, ते तपस्वी आहेत. त्यांच्या आजारामागे मोठा उद्देश आहे, ही त्यांची आत्म्याची सीढी आहे. अंतिम संदेश: जो माणूस वेदनेतही स्मित करतो, जो बिछाण्यावर पडूनही इतरांना हौसला देतो, तो महान आहे. अशा माणसाने जीवन शिकले पाहिजे. आजार चांगल्यांना होतो कारण देव त्यांच्याकडून मोठे कार्य घेऊ इच्छितो. दुःख म्हणजे ईश्वराचे निमंत्रण आहे आणि आतल्या दिशेने जाण्याचा मार्ग आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.